हॅलो मैत्रिणींनो, आज आपला ब्लॉग खूप दिवसांनी आलेला आहे, म्हणजे वसुबारस नंतर डायरेक्ट आलेला आहे. दिवाळी वगैरे आम्ही गावाला केली, त्यामुळं मी इथं काहीच व्हिडिओ शूट केलेले नाही आहेत, कारण सगळे सण आमच्या गावालाच झाले होते, पाडवा, भाऊबीज आणि दिवाळी सगळं. त्याच्यानंतर आम्ही पुण्याला आलो आणि 2 दिवस आम्ही ट्रिपसाठी चाललो होतो. तर अचानक ठरली होती आमची ट्रिप, कारण युग 2 दिवस खूपच महागं लागला होता की पप्पा पाण्यात जायचं आहे, पाण्यात जायचं आहे, म्हणून म्हटलं चला आपण जाऊनच येऊया. 2 दिवसाची आमची अचानक ठरलेली ट्रिप आहे ही. अचानक आम्ही कोल्हापूरला आलो रात्री 10 वाजता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही ट्रिपला निघालो होतो, ते म्हणजे कोकणात. मी, माझी बहीण, माझे मिस्टर आणि माझा भाऊ, आम्ही एवढ्याच जणच निघालो होतो, कारण सगळं अचानकच ठरलं होतं आणि वेळ पण नव्हता ह्यांना, जास्त सुट्टी पण नव्हती. पण अचानक 2 दिवसाची आम्ही युगसाठी सुट्टी काढून ट्रिप प्लॅन केला. ते पण तिथं कोल्हापूरला आल्यानंतर अचानक ठरलं की इथं जायचं आहे, तिथं जायचं आहे असं. त्याच्यानंतर आम्ही निघालो होतो प्रवासासाठी देवबागच्या आणि छान असा आमची मस्त असा प्रवास चालू होता आणि पाऊस वगैरे नव्हता जास्त किंवा ऊनही नव्हतं जास्त, कारण बऱ्याच ठिकाणी आम्ही पाहिलं होतं की कोकणात खूप जास्त पाऊस आहे आणि बीचवरती वगैरे जाऊन देत नाहीत असं. पण आम्ही तिथं गेल्यानंतर असं काही वातावरण नव्हतं, पावसाचं पण नव्हतं आणि जास्त ऊन पण नव्हतं. तर हे आमचं ठरलेलं हॉटेल आहे. आम्ही 2-3 वेळा इथे जेवण केलेलं आहे, खूप छान आहे. आणि हे होतं आमचं राहण्याचं ठिकाण, जे ऑलरेडी अगोदरच बुकिंग केलं होतं आदल्या दिवशी. आणि खूप सुंदर रूम होत्या आणि व्ह्यूसुद्धा खूप छान होता. एकदम रूमच्या समोरच बीच होता, जास्त काही चालायचं नव्हतं, काही नव्हतं, रूमच्या समोरच होतं. जसं की तुम्ही बघत असाल डायनिंग टेबल, चेअर वगैरे होते तिथं जेवणासाठी आणि त्याच्यासमोरच बीचचा हा व्ह्यू होता. माझं मस्त फोटोशूट चाललं होतं आणि माझी बहीण सावीला छान अशी सांभाळत होती आणि खूप छान सावीने एन्जॉय केला. तिला बिलकुल म्हणजे घरी रूमवरती यायचं नव्हतं, सॉरी. आणि तिला खूप छान वाटत होतं पाण्यात, पण पाण्यात एवढ्या लाटा येत होत्या ना, त्या लाटांच्या ओघाने ती तिथं पडत होती आणि ते नाकात पाणी जायची भीती वाटत होती, पण ती काय ऐकायलाच तयार नव्हती. छान तिथं तिथं मावशीसोबत ती एन्जॉय करत होती. तोपर्यंत मी माझे फोटोज आणि रील्स सगळं शूट करून घेतलं आणि खूप छान वाटत होतं. खूप दिवसांनंतर आम्ही पण गेलो होतो, कारण दिवाळीला मी मम्मी पप्पांकडे गेलेच नव्हते आणि सुट्ट्यांसाठी मग म्हटलं चला आपण 2 दिवस मावशीकडे जाऊया आणि तिथून मग आम्ही कोकणात जायचा प्लॅन केला. मग आम्ही बहिणी बहिणींनी मस्त असं ट्विनिंग केलं आणि हे कोल्हापूरमधील लोकल शॉपमधून आम्ही आउटफिट घेतले होते आणि खूप छान होते. मागच्या वेळेलाच आम्हाला असे आउटफिट पाहिजे होते. ज्यावेळेला आम्ही कोकणात आलो होतो त्यावेळेला आम्ही पिंटरेस्टवरती चेक केले होते, पण ते काय आम्हाला तेव्हा भेटले नव्हते आणि ह्या वेळेला अचानक आम्हाला भेटलेले होते. तर तिनं आमच्या दोघींसाठी घेऊन ठेवले होते. आदल्या दिवशी जेव्हा मी तिला सांगितलं की आम्ही निघालेलो आहोत पुण्यातून, तेव्हा तिनं घेऊन ठेवले होते. छान असं आम्ही ट्विनिंग केलं. मग दोघींनी मस्त फोटो वगैरे काढले. ड्रेस चेंज करून झाल्यानंतर, सावीचं खेळून झाल्यानंतर त्याच्यानंतर हे तिला घेऊन गेले सावीला आणि मुलांकडे लक्ष द्यायला. मग आमच्या दोघींचं फोटोशूट चालू झालं. त्याच्यानंतर रूमवरती आलो, चेंजेस केले मुलांनी आणि त्यांना दिवाळीचा फराळ खायला दिला.
त्यानंतर मग मस्त असं कोळंबी फ्राय बनवले होते त्यांनी. जिथं आम्ही स्टे केलं होतं ना, त्यांनीच हे बनवून दिलं होतं. आणि माझा भाऊ आणि मिस्टर दोघंजण गेले होते मार्केटला, ते घेऊन आले होते सगळे फिश वगैरे. आणि मग इथं आम्ही छान असं जेवण वगैरे करून घेतलं. त्याच्यानंतर नेक्स्ट डेला आम्ही चाललो होतो मालवणला, म्हणजेच रॉक गार्डन बघायला. आणि खूप वेळेला आम्ही रॉक गार्डनला गेलो होतो, पण आमच्याकडे वेळ होता. म्हटलं चला आलोच आहोत तर जाऊन येऊया, तिथं पण थोडंसं फोटोशूट करूया. आणि तिथं पण मग आम्ही छान असे फोटोज वगैरे काढले आणि खूप एन्जॉय केलेला आहे आम्ही. वन डेमध्ये सुद्धा म्हणजे खूप छान एन्जॉय आम्ही केलेला आहे. असं कुठलीही धावपळ गडबड झाली नाही, कारण बुकिंग वगैरे सगळं अगोदर केलं होतं माझ्या भावाने, त्यामुळं बिलकुल म्हणजे असं काही टेन्शन नव्हतं. आणि वातावरण पण चांगलं होतं. मध्ये मध्ये थोडासा म्हणजे झाला पाऊस, पण एवढं काही नव्हतं जास्त, पण ठीक होतं वातावरण. पण जे की म्हणत होते ना की न्यूजवरती की खूप जास्त पाऊस आहे, खूप जास्त पाऊस आहे, तर असं काही नव्हतं. बऱ्या म्हणजे नॉर्मल टेम्परेचर होतं. त्याच्यानंतर मग आम्ही इथं गाडी पार्क केली, रॉक गार्डनला गेलो आणि मस्त असं तिथंसुद्धा फोटोशूट केलं. खूप जास्त गर्दी होती तिथं. जे मालवणचं त्यांनी लावलं होतं त्याच्यामध्ये मुलांना बसवलं आणि मुलांचं तिथे फोटोज वगैरे काढले. त्याच्यानंतर तिथलं जे गार्डन होतं ते पूर्ण गार्डन फिरलो. साईडला जे समुद्र होता तो सुद्धा तिथं बघायला गेलो, तिथंसुद्धा फोटोशूट केलं आणि इथंसुद्धा खूप जास्त फोटो काढले. त्याच्यानंतर आम्हाला एका ठिकाणी जायचं होतं, ते म्हणजे हिडन प्लेस होतं. आणि तिथं तुम्हाला बघितल्यानंतर वाटणारसुद्धा नाही की इथं म्हणजे काय जेवण भेटत असेल, पण इतकं सुंदर जेवण होतं. त्यांचं बुकिंग असतं 2:30 वाजेपर्यंतचं, त्याच्यानंतर ते ऑर्डर्स घेत नाहीत. आणि खूप म्हणजे खूप सुंदर तिथं जेवण होतं. आणि तुम्हाला तो पॉईंट बघायला भेटेनच पुढं. इथं फोटोशूट झालं, त्याच्यानंतर हे होतं ते. आणि जरा इथं पाऊस यायला लागला होता, त्यामुळे चिखल झाला होता. आणि या ठिकाणी खूप सुंदर जेवण भेटतं. आणि जर तुम्हाला कोणाला तिथला ॲड्रेस हवा असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी कमेंटमध्ये तुम्हाला तो ॲड्रेस देईन. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? एकदम छोटासा झालेला आहे, बिलकुल मोठा नाही, खूप छोटा व्हिडिओ आहे. आणि लवकरात लवकर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. आणि अशाच आता पुढचे व्हिडिओ येणार आहेत आपले, जे की आता येणार आहे तुळशी विवाह, त्याचासुद्धा व्हिडिओ लवकरच अपलोड होईल. Then bye.